स्वबळावर लढलं पाहिजे, स्थानिक पातळीवर महायुतीच्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा सूर, मात्र पक्षश्रेष्ठींचा आदेशच अंतिम असल्याचंही स्पष्ट. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे नेत्यांचं मनोमिलन सुरू. राणेंविरोधातल्या लढाईत अंबादास दानवेंची महाजनांना साथ, तर कल्याण डोंबिवलीमध्ये दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची दिलजमाई. मुंबईतल्या गिरगाव आणि दादर परिसरात ठाकरे बंधूंचे एकत्रित बॅनर लागले. नवयुग नव पर्व असं म्हणत काका पुतण्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दबाव टाकून सत्ताधारी अनुकूल प्रभाग रचना करून घेतात, मुख्य निवडणूक आयुक्तांना लिहिलेल्या पत्रामध्ये जितेंद्र आव्हाडांचा थेट आरोप. प्रभाग रचना कार्यपद्धतीवर लक्ष ठेवण्याचीही मागणी. बच्चू कडूंच्या अन्नत्याग उपोषणाचा पाचवा दिवस, शेतकऱ्यांसह दिव्यांगांसाठी कडूंचा एल्गार. राजू शेट्टी, लक्ष्मण हाके, संभाजीराजे, रोहित पवार आज कडूंची भेट घेणार. उपमुख्यमंत्री ajit pawar आज बुलढाणा आणि अकोला दौऱ्यावर. खामगावमध्ये कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश, तर अकोला आणि वाशिम जिल्ह्याच्या आढावा बैठकीला उपस्थित राहणार. सेवानिवृत्त अधिकाऱ्यांनाही कंत्राटी पद्धतीनं सेवेत घेता येणार. वयाच्या 65व्या वर्षापर्यंत करार पद्धतीनं सेवेत घेता येणार. नव्या निर्णयाला कर्मचारी अधिकारी संघटनांचा विरोध. ऑपरेशन सिंदूरवरून राजकीय नाट्य सुरू. operation sindoor म्हणजे लहान मुलांचा कॉम्प्युटर गेम, nana patole ंची खोचक टीका. युद्धबंदीवरूनही सवाल उपस्थित. आधार लिंक असेल तरच रेल्वेचं ऑनलाईन तिकीट मिळणार. बनावट आयडीद्वारे तिकीट विकणाऱ्यांना बसणार चाप. 1 जुलैपासून आधार लिंक तर 15 जुलैपासून OTP अनिवार्य. छत्रपती संभाजीनगरमध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे सिद्धार्थ उद्यानाच्या प्रवेशद्वाराचा काही भाग कोसळला. 2 महिलांचा मृत्यू. महानगरपालिकेकडून 5 लाखांची मदत जाहीर, तर कंत्राटदाराविरोधात गुन्हा दाखल करणार. देशभरात monsoon सक्रिय होणार. आजपासून पुढचे 4 ते 5 दिवस maharashtra त मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. maharashtra त 107 नवीन कोरोना रुग्णांची नोंद, तर एकाचा मृत्यू. सध्या राज्यभरात 615 सक्रिय रुग्ण. इतर शहरांच्या तुलनेत मुंबई, पुण्यामध्ये रुग्णांची संख्या अधिक. अमेरिकेत 14 जूनला US army दिनाच्या कार्यक्रमासाठी pakistan चे फील्ड मार्शल असीम मुनीरला निमंत्रण. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि असीम मुनीर यांच्यात बैठकही होणार.